आता शाळा सुरू झाल्यात, मुलांना सकाळच्या गडबडीमध्ये टिफिनमध्ये काय द्यायचं हे सुचत नसेल तर या प्रकारचा नाश्ता तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. हेल्दी नाश्ता आणि एकाच बॅटरपासून तुम्हाला अनेक प्रकारच्या रेसिपी बनवू शकता. जसे एका मुलाला एक आवडतं किंवा दुसऱ्या मुलांना दुसरं, किंवा 2 डबे द्यायचे असतील त्याही डब्यासाठी. चला तर पाहूया. तुरीची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, मसूर डाळ आणि साबुदाणा मी अर्धी वाटी घेतलं आहे आणि तांदूळ 1 वाटी घेतला आहे. आता याला स्वच्छ धुवून मी 3 ते 4 तास झाकून भिजत ठेवलं आहे. हे पहा, 4 ते 5 तासानंतर हे मस्त छान फुलून आल्यात डाळी. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर 2 तास जरी भिजवलं तरी चालेल, पण कोमट पाण्यामध्ये भिजवा. आता मिक्सरला वाटून घ्यायचं, अगदी स्मूथ बॅटर जसं आपण इडलीला करतो त्याच प्रकारे. आता संपूर्ण डाळी मी वाटून घेतल्यात मिक्सरला आणि याला एकसारखं छान फेटून घ्यायचं, म्हणजे छान पीठ फुलून येईल. 1-2 मिनटं आपण याला छान फेटून घ्यायचं एकसारखं. आता मी रात्री 9 वाजता केलं आहे आणि ह्याला झाकून ठेवलं आहे सकाळपर्यंत. हे पहा, सकाळी 6 वाजता पीठ अगदी छान फुलून वर आलेलं, अगदी परफेक्ट फर्मेंटेशन झालेलं होतं. तर थंड असेल तुमच्याकडे तर खाली गरम पाणी ठेवा, त्याच्यावरती आपलं बॅटर ठेवा, म्हणजे छान फुलून येईल. एका बाऊलमध्ये मी आता थोडंसं बॅटर काढून घेतलं आहे. हे थोडं घट्ट केलं आहे मी पीठ, याचे आपल्याला उत्तप्पे बनवायचे. तव्यावरती तेल टाकून थोडे थोडं बॅटर टाकून घ्या. छोटे छोटे उत्तप्पे, याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर, शिमला मिरची आणि वरतून थोडंसं तिखट मीठ. तुम्ही आवडीचे मसाले टाकू शकता, अजूनही बरंच काही चीज वगैरे, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि मुलांना खायलाही आवडेल. दोन्ही साईडनी तेल लावून छान भाजून घ्यायचे. खालूनही मस्त अशी जाळी पडते, खायलाही छान लागतात, अगदी मऊ होतात. ह्याला चटणीची आवश्यकता नाही आहे, कारण वरतून आपण भरपूर मसाला टाकला आहे. झटपट मऊसूद असे उत्तप्पे तयार झालेत. आता त्याच भाज्या मी कट करून घेतल्या होत्या, त्या आपण आप्प्यासाठी वापरून घेऊया. एका बाऊलमध्ये बॅटर काढून घेतलं मी इडलीचं थोडंसं, त्यात भाज्या टाकून तिखट मीठ टाकून घ्यायचं आणि ह्याच्यावरती थोडंसं अजून पाणी टाकायचं, कारण पीठ थोडं घट्ट आहे. आणि याला एकसारखं मिक्स करून घेऊया.
तुम्ही याच पिठाची इडलीही बनवू शकता. याची इडलीही छान मऊसूद होते. आता आप्पे पात्राला मी तेल लावून घेतलं आहे. जर तुम्हाला भाज्या घालून आप्पे करायचे नसतील तर तसे प्लेन आप्पे करा, त्याच्यामध्ये आलूची भाजी स्टफ करा आणि वरतून परत पीठ टाकून घ्या, तेही आप्पे मस्त लागतात डोशासारखे, जसं आपण मसाला डोसा बनवतो त्या प्रकारे. आता हे मी बॅटर टाकून घेतलं आहे. तुम्ही असेही डायरेक्ट गॅसवरती जसं आपण आप्पे करतो त्याच प्रकारे करू शकता, किंवा असं मी स्टीम करून घेते आहे जसं आपण ढोकळ्याला करून घेतो त्या प्रकारेही करू शकता. हे छान मऊ होतात आणि डायरेक्ट जर आपण तव्यावर केले तर थोडेसे क्रिस्पी होतात. हे पहा, एक 10 मिनिटानंतर छान शिजलेत. थंड झाल्यानंतर आपण आप्पे पात्रामधून काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी तयार झाली आहे आणि मधूनही छान शिजलेत. हे पहा, आता आपण डोसा तयार करून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे पिठामध्ये आणि पाणी. डोशाला थोडंसं पातळसर बॅटर लागतं, त्यानुसार तुम्ही बॅटर तयार करून घ्या. हे पहा, आता तव्यावरती मीडियम गॅस करून एकसारखं पसरून घेऊया. गॅस बारीक करूनच डोसा फिरून घ्यायचा, म्हणजे छान पातळ येतो आणि वरतून तेल लावून घ्यायचं म्हणजे छान क्रिस्पी तयार होतो. हे पहा, मस्त रंग येतो खालून आणि कुरकुरीत असा डोसा तयार झाला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.